नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गाडी आता वॉशिंग सेंटरला धुवायला आणलेली आहे मी. गाडी धुवून मग आता आज एकादशीचा दिवस आहे, गाडीची आपण पूजा करणार आहे. पण रात्री आल्यामुळं गाडीची रात्री काही पूजा केली नव्हती. आता सकाळी सकाळी गाडी मस्त अशी धुवून मग गाडीची पूजा करणार आहे. इथं आपली इथं गाडीची पूजा चालू आहे. गाडी मस्त अशी धुवून आणलेली, मस्त दिसते. रात्री उशीर झाल्यामुळं पूजा करता नाही आली. मग आता सकाळी सकाळी धुवून शिवून आणली. आज एकादशीचा दिवस आहे, मस्त अशी पूजा करूया. गाडीत अजून कुठलीही ॲक्सेसरीज नसल्यामुळं गाडी अशी काही अशी वाटत नाही आहे. पाऊस असल्यामुळं मस्त भरली होती गाडी रात्री, आता मस्त दिसते. आता शंभूच्या हातून पण पूजा करावं लागेल. त्यानंतर आता मी पूजा करतो. आणि गाडीची आता पूजा झाल्यानंतर एक राईट मारून येऊ म्हटलं, कारण घेतल्यानंतर शोरूममध्ये वेळ नाही भेटला व्हिडिओ काढायला. प्लॅनिंग तर होता की व्हिडिओ तिथंच शूट करायचा शोरूममध्ये गाडी घेतल्यानंतर, पण माझ्याकडे वेळ खूप कमी होता, त्याच्यामुळे मी शोरूममध्ये व्हिडिओ नाही घेतला. आता घरी पूजा वगैरे करून आता तीस चाळीस किलोमीटर थोडंसं फिरून येऊया. कसं वाटतं आहे आता नवीन गाडी असल्यानंतर. बरेच दिवस मी या गाडीच्या शोधात होतो आणि ती आता शेवट आपल्याकडं आलेली आहे. खूप सुंदर गाडी आहे, पिकअप पण भरपूर आहे गाडीला. तर गोदावरी नदी आहे आमची, गोदावरी नदीवर आलेलं आहे. पाणी बिलकुल नाही नदीला, एवढ्या पावसाळ्यातसुद्धा पाणी नाही. पाऊस कमी असल्यामुळं अजून नदीला पाणी आलेलं नाही. पाऊस जर चांगला असला तर मग पाणी लवकर येत राहतं नदीला. इथं आपली डॉमिनार उभी आहे. हे पण नदीत काहीच पाणी नाही, पूर्ण मोकळी नदी. आज सुट्टी असल्यामुळं आता थोडंसं शेतात काम चालू आहे. डाळिंबाची बाग काढून टाकायची. सहा वर्ष झाले डाळिंबाच्या बागेला. आता झाडं पण थोडीशी खराब व्हायला लागले, तर मग बागच काढून घ्यायचा निर्णय घेतला. आता तारा बांबू काढून घरी न्यायचं काम चालू आहे.
छोट्या ट्रॅक्टरमध्ये वाहतोय आम्ही सगळं घरी. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. गाडी कशी आहे काय आहे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगलंच डिटेलमध्ये.